नामदार गोगावलेंनी अपघातात जखमी धारकऱ्यांची रुग्णालयात जाऊन केले विचारपूस, जखमी धारकऱ्यांना उपचारासाठी आर्थिक मदत करत केलं सांगलीला रवाना. काल रात्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान संघटनेचे धारकरी धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी सांगलीवरून महाबळेश्वर मार्गे पोलादपूरमधील उमरट या ठिकाणी जात असताना आंबेनळी घाटातील कुंभळवणे गावाजवळ ड्रायव्हरचा पिकअपवरील ताबा सुटला आणि पिकअप गाडी पलटी झाली. यामध्ये जवळपास एकोणीस धारकरी जखमी झाले. त्यांना उपचारासाठी पोलादपूर येथील ग्रामीण रुग्णालय, महाडमधील ट्रॉमा केअर सेंटर आणि खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं. यामध्ये तीन ते चार धारकरी गंभीर जखमी झाले. ही बातमी राज्याच्या कॅबिनेट मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांना समजतात त्यांनी महाडमधील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये धाव घेत जखमी धारकऱ्यांची विचारपूस करत त्यांना पुढील उपचारासाठी सांगलीकडे रवाना केलं. यावेळी नामदार भरत शेठ गोगावले यांनी धारकऱ्यांना स्वखर्चाने ॲम्ब्युलन्स करून देत त्याला पुढील उपचारासाठी सांगलीला पाठवले. सर्व धारकऱ्यांची प्रकृती स्थिर आहे. नशीब बलवत्तर ही गाडी कुठेही घाटामध्ये खाली गेली नाही. जागेवर पलटी झाल्यानं गाडीतील धारकऱ्यांना जबर जखमा झाल्यात, मात्र ते जर गंभीर जखमी आहेत त्यांना उपचारासाठी आम्ही सांगलीला भारती विद्यापीठात या दवाखान्यात पाठवतोय. बरे होणारे रुग्ण आहेत त्यांना याच ठिकाणी बरे करून पाठवण्यात येईल असं नामदार भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मी तानाजी हरिभाऊ जाधव, ग्रामस्थ कापडे खुर्द, कुंभळवणे गाव इथला उपसरपंच आहे. तर ही घटना घडली तिथून कमीत कमी पन्नास साठ मीटरवरती माझा हॉटेल आहे. तर ते गाडी पलटी झाल्यामुळं आम्ही धावत सगळे गेलो. आमचे सहकारी पण होते तिथं. आम्ही इथे गेल्यानंतर बघतो तर गाडी पलटी होती. पाच सहा माणसं अशी बाहेर बसली होती. त्यांना आम्ही बाजूला वगैरे केले. काही जखमी होते, काय असे डोक्याला हात लावून बसले होते. त्यामध्ये एक व्यक्ती जरा जास्त गंभीर होता. आमचे सहकारी गाडी म्हण गाडीवाले वगैरे आम्ही काही लोकांना गाडीत परत पोलादपूर हॉस्पिटलला पड प पाठवले. ॲम्ब्युलन्स पण काय आल्या, त्यांनी पण बऱ्यापैकी सहकार्य केलं. मग तिथून पुढं आम्ही म्हणजे जागेवरतीच होतो.
आत्ता आम्ही इथं ट्रामा सेंटर केअरला आलो आहोत. इथं पाहिलं आंबेनळी घाटाच्या तिथे कुंभळवणे गावाजवळ हा अपघात झाला. नशीब आमचं चांगलं आहे की गाडी खाली कुठं दरीबिरीत गेली नाही, गाडी कटड्यालाच तिथं धडकली. त्यांचं म्हणणं आहे ड्रायव्हरचं ब्रेक फेल झाला. तर ठीक आहे, जो झाला तो झाला, अपघात झाला आहे. तर आम्ही डॉक्टर आणि सगळ्यांनी इथं आता बसून ठरवलं, काही तीन चार पेशंट आम्हाला इथून शिफ्ट करावे लागतात. सकाळी विश्वजित कदमांचा एक फोन आलेला, ते बोलले डायरेक्ट पाठवा आमच्या भारतीय विद्यापीठ हॉस्पिटलला. आता आम्ही इथून तीन ॲम्ब्युलन्स करून त्यांना पाठवून पाठवून देतोय आणि बाकीचे आहेत ते इतर गाड्यांमध्ये त्यांना पाठवतो आणि जर इथं काय बरे होणार असेल तर इथं बरे करून त्यांना सोडून देतो.